अमेरिकेसारख्या महासत्तेला भारताकडून एक साधी भाजी विकत घ्यावी लागते? विश्वास बसत नाही ना? पण हे खरं आहे. अमेरिकेला भारताकडून मोठ्या प्रमाणात गवार घ्यावी लागते. त्याचं कारण असं की अमेरिका या गवारपासून तयार करतं गवार गम. हो, अमेरिका गवारपासून दुसरं तिसरं काही नाही तर गम तयार करतं. अमेरिकेमधल्या शेल गॅस म्हणजे खडकापासून निघणाऱ्या नैसर्गिक वायूच्या उत्खननात गवारपासून तयार केलेल्या या गमचा मोठ्या प्रमाणात वापर होतो. नैसर्गिक गॅस बाहेर काढताना पाणी जाडसर करून दाबाने पंप करावं लागतं आणि हेच महत्त्वाचं काम गवार गम करतं. फक्त इतकंच नाही तर अमेरिकेमधील आईस्क्रीम, बिस्किट, टूथपेस्ट, औषधे, कॉस्मेटिक्स अशा हजारो उद्योगात या गवारपासून तयार झालेला गम लागतो. जगातल्या एकंदरीत गवार उत्पादनापैकी ऐंशी टक्के उत्पादन हे एकटं भारत करतं. म्हणून महासत्ता अमेरिकासुद्धा गवारसाठी भारताकडे हात पसरते. खरंच गवार म्हणजे भारताचं ग्रीन गोल्ड आहे का? तुम्हाला काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा आणि माहिती आवडली असेल तर vishay aaplach aaheला सबस्क्राईब करा.